नमस्कार, आपण बघत आहात Maha News 7 करिता मी नंदिनी बर्वे. वळूया खास बातमीकडे. हिंगणा तालुक्यातील येरणगाव दाभा गावात हनुमान मंदिर समोर भव्य दुर्गा उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवाचे आयोजन गावातील उत्साही मंडळाने केले असून दुर्गा स्थापनेपासूनच दररोज रांगोळी स्पर्धा, विविध प्रकारचे खेळ आणि महाप्रसाद यांचे आकर्षक कार्यक्रम राबवले जात आहे. उत्सवात गावकऱ्यांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला, तर लहान मुले आणि युवा विविध स्पर्धांमध्ये भाग घेताना खूप आनंदी दिसले. या उपक्रमामुळे गावात सणाची खरी मजा अनुभवायला मिळाली. या प्रसंगी जय दुर्गा उत्सव मंडळाला भेट देण्यासाठी विशाल भाऊ भोसले, Maha News 7 चे हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे आणि गजानन ढाकुलकर यांच्या येथील कार्यक्रमात सहभाग होता. यावेळी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव या सदस्यांनी त्यांचे आदरपूर्वक स्वागत केले आणि उत्सवाच्या यशासाठी त्यांचे आभार मानले. गावातील लोकांना एकत्र आणणारा आणि संस्कृतीची जपवणूक करणारा हा उत्सव सामाजिक एकतेचे उदाहरण ठरला आहे. हिंगणावरून सागर पडोळे यांची रिपोर्ट, Maha News 7 Nagpur.